दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गोकुळ दूध संघाच्या दूध उत्पादक सभासदांनी महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि महालक्ष्मी TMR mash या पशुखाद्यांचा वापर करावा. चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांचे आवाहन. गोकुळ दूध संघाच्या दूध उत्पादक सभासदांना पशुखाद्य देण्यासाठी गोकुळ नेहमीच कटिबद्ध आहे. म्हणूनच जिल्ह्यात सुमारे 90 ते 95% लोक गोकुळचे महालक्ष्मी पशुखाद्य वापरतात. गोकुळ सातत्याने नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याची भूमिका घेत असून दूध उत्पादकांच्या फायद्याचे नवीन उपक्रम राबवत असते. गोकुळच्या दूध उत्पादकांच्या मागणीनुसार जातिवंत दुधाळ गाय म्हशीसाठी परिपूर्ण असलेले उत्तम आरोग्यासाठी तसेच भरघोस दूध आणि चांगल्या प्रतीच्या फॅटसाठी BIS type 1चे नवीन प्रीमियमचे महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या नवीन पशुखाद्याचे उत्पादन सुरू केले आहे. हे पशुखाद्य अधिक दूध देणाऱ्या गाय म्हशींसाठी बनवलेले सर्वोत्तम पशुखाद्य असून या पशुखाद्यामध्ये बायपास फॅट उपयुक्त खाद्याचा परिपूर्ण वापर करण्यात आला आहे. त्याचबरोबर आवश्यक मिनरल्स व विटॅमिन्स, उच्च दर्जाचे तेल, पिंडी, धान्य, खनिज मिश्रणे, खाद्य आदी पूरकांचा यामध्ये समावेश करण्यात आला असल्यामुळे या पशुखाद्याच्या वापरामुळे जनावरांचे दूध उत्पादन चांगल्या प्रकारे वाढणार असून दुय्यम प्रतीची समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच जनावरांचे आरोग्य चांगले राहणार आहे. व्यालेल्या गाय म्हशीसाठी अधिक ऊर्जा मिळणार असून त्या जनावरांचे पहिले 6 महिने अधिक लाभदायक जाण्यास मदत होईल. हे पशुखाद्य गाभण जनावरांकरिता फायदेशीर असून खास करून परराज्यातील आणलेल्या जातिवंत म्हशींसाठी उपयुक्त आहे. नवीन कोहिनूर डायमंड पशुखाद्य हे आकर्षक 50 किलो बॅगमध्ये उपलब्ध आहे. तसेच जनावरांना वाळलेल्या वैरणीची कमतरता भासू नये, TMR वीट जनावरांना फोडून खाऊ घालताना महिला दूध उत्पादकांना अडचणी येऊ नयेत म्हणून संघाने याचा विचार करून नवीन स्वरूपात महालक्ष्मी TMR mash हे उत्पादन 25 किलो बॅगमध्ये उपलब्ध केले आहे. यामध्ये प्रथिने 10 ते 11% व फॅट 1.5% असून जनावरांची रवंथ प्रक्रिया सुधारून दूध वाढ व गुणवत्ता वाढ होण्यास मदत होणार आहे. याबाबतची विस्तृत माहिती दूध संस्थांना परिपत्रकाद्वारे कळवली असून जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी आपल्या जनावरांकरिता गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यामध्ये निर्मिती केलेल्या महालक्ष्मी कोहिनूर डायमंड व महालक्ष्मी TMR mash या पशुखाद्याच्या उत्पादनाचा वापर करावा, असे आवाहन संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक अभिजित तायशेटे, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, पशुखाद्य व्यवस्थापक डॉक्टर VD Patil, दूध संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.